नाव सांगा तुमचं.
सारिका रवींद्र आदमी.
तुम्हाला आपल्याकडे उपचार चालू करण्यापूर्वी काय काय त्रास होत होता?
माझे हातपाय दुखायचे, हात सुजायचे, पाय सुजायचे, गुडघ्यांना त्रास होता, झोप येत नव्हती, जेवण जात नव्हतं, परत मानेमध्ये गाठ आलती, परत प्रॉब्लेममध्ये पण त्रास व्हायचा मला जास्त, पोट वगैरे दुखायचे आणि परत झोप, रात्रीचा श्वास कोंडायचा आणि
हं. हं. हां. हां. ओके, अजून?
काही नाही. मग मी डॉक्टर गांधींकडे आले, त्यांच्याकडे मी ट्रीटमेंट सुरू केली.
हां. ओके, तुम्हाला काय सांगितलं होतं डॉक्टरनी, काय आजार झाला असं?
मला डॉक्टरनी थायरॉईड सांगितला होता.
ओके.
मग मी डॉक्टर गांधींकडे गेल्यावर ट्रीटमेंट घेतली.
हं.
मला खूप बदल झाला आहे माझ्यामध्ये, माझं वजन पण कमी झालं, माझ्या आवाजात पण बदल झाला.
हं. हं.
आता मला जेवण पण व्यवस्थित जातं, प्रॉब्लेम आहे त्याच्यात पण पण काही वाटत नाही आता मला, एकदम व्यवस्थित झालं आहे सगळं.
हं. ओके. आता पूर्णपणे त्रास तुमचा बरा झाला आहे.
हो, बरा झाला आहे.
Okay, thank you.